नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi News मध्ये. खरं तर जी काय खिलार जनावर आहेत त्यांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दारामध्ये असलेलं सोनं अशा पद्धतीचं जे काही संबोधलं जातं आणि महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना खिलार जनावर सांभाळण्याचा नाद असतो. महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत जी आहे त्याच्यावर मधल्या काळामध्ये बंदी आणण्यात आली होती, मात्र ती बंदी उठवल्यानंतर सुद्धा बैलगाडा शर्यत जे काही खिलार जनावर आहेत त्यांच्यामार्फत जे काही बैलगाडा शर्यत होते त्याचा सुद्धा खूप मोठा चाहता वर्ग जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे. खिलार जनावरांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा होत असतात. तशाच पद्धतीचं ज्या काही स्पर्धा आहेत त्या सातारा जिल्ह्यातील पुसेगाव या ठिकाणी खिलार जनावरांचं प्रदर्शन आणि बैलगाडा शर्यत अशा पद्धतीच्या स्पर्धा प्रत्येक वर्षी होत असतात. यावर्षी त्याचं 77वं वर्ष होतं आणि त्या 77व्या वर्षामध्ये काजळी बैलामध्ये आंबे तालुका पंढरपूर येथील जो काही बैल आहे, आपण हा बैल बघू शकता, तो बैल यावेळेस पुसेगाव चॅम्पियन म्हणून या बैलाची निवड करण्यात आलेली आहे. खरं तर पुसेगावची जी काही स्पर्धा आहे ती महाराष्ट्रामध्ये अत्यंत ऐतिहासिक मानली जाते. खूप जुनी परंपरा आहे या खिलार बैलाच्या प्रदर्शनाची आणि हा जो बैल आहे त्या बैलाची निवड पुसेगाव चॅम्पियन म्हणून झालेली आहे. त्या बैलाचे मालक, त्याला सांभाळणारे आपल्या सोबत आहेत. एकंदरीतच काय त्यांची भावना आहे आणि कशा पद्धतीनं ते या बैलाला सांभाळत आहेत ते मला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय पुसेगाव चॅम्पियन म्हणून निवड झाली, कसं वाटतंय आता?
खूप दिवसापासून इच्छा होती पुसेगावला आम्ही जायचो, पण प्रथम, द्वितीय, तिसरा नंबर घेऊन आम्ही येत होतो, पण कधी चॅम्पियन असा बैल झाला नव्हता आमचा.
बर. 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 बर.
मग ह्या वेळेस गटात बी पहिला नंबर घेऊन परत चॅम्पियन बैल झाला. खूप आनंद, खूप खूप मोठा आनंद आम्हाला झाला.
बर.
हा.
आता ही पुसेगावला तुम्ही बैल नेताना काय विश्वास होता का होईल यावेळेस चॅम्पियन म्हणून?
हो. हा विश्वास तर नव्हताच तसा, पण कसोटी कसरत भरपूर केलती आम्ही.
बर. हा, हा, हा.
जवळजवळ 8-9 महिने झाला आम्ही अपदत होतो.
बर.
पुसेगावचं मैदान होणार आहे आणि त्यावेळेस आपला बैल कुठंच कमी पडू नये, ताकदीत कमी पडू नये किंवा कशात कमी पडू नये म्हणून प्रयत्न आमचा भरपूर होता.
बर.
पुसेगाव मैदान ही करायचं म्हणून आमचं
काय तुम्ही पण काय प्रयत्न तुमचं काय चालू होतं नक्की बैलाला?
प्रयत्न, खुराक त्याचा आता थंडीच्या दिवसात जरा स्किन बैलाची होती ती कोशी कलरवर जाते, त्यामुळे त्याचं आता प्रदर्शन आहे.
बर. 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 बर.
गव्हाचं पीठ कमी करायचं, तांदूळ ह्याच्यात भरपूर टाकायचं.
बर. बर बर.
त्या प्रदर्शनासाठी भरपूर आम्ही मेहनत घेतली होती.
बैल शांत आहे?
हो, शांत बैल आहे,
हा, म्हणजे कसं पहिल्यापासून शांत आहे का?
पहिल्यापासून शांत खोंड आहे.
बर. कोण आहे पैदास कुठली?
हा आपण चैत्री वारीतनं खोंड घेतला होता पंढरपुरातनं.
मग हीच घेतलं होतं.
हा खोंड घेतला होता.
बर. का हो, किती केवढा होता तेव्हा घेतलं होता?
हा 13-14 महिन्याचा खोंड होता.
13-14 महिन्याचा खोंड होता.
हा, आपल्याला आमचे जोडीदार फळवणीचे ज्योतिराम आवताडे साहेब त्यांचे कारवड होते ऐश्वर्या, आता हयात नाही ते.
बर. बर.
त्यांनी आपल्याला एक खोंड घेऊन दिलेला आहे.
काय वय काय असेल साधारण याचं आता?
याचं 3.5 वर्ष, 3.5 वर्षाचा खूप बैल आहे हा.
3.5 वर्षाचा बैल आहे. आता 3.5 वर्षाचा बैल आहे. तुम्ही कष्ट घेतलं, तयारी केली आणि तुम्हाला ही ट्रॉफी मिळालेली आहे.
हो. हा, ही trophy Pusegaon champion trophy.
Pusegaon champion प्रदर्शन 77वे सेवागिरी महाराज भव्य यात्रा प्रदर्शन 2024-25 खिलार जनावरांची निवड बैल चॅम्पियन म्हणून.
हा. हो. चॅम्पियन हा.
तर तर अनेक बैल मालकांचं स्वप्न असतं की ही जी काही ट्रॉफी आहे पुसेगावची ती आपल्या घरामध्ये असावी, ही ट्रॉफी आपल्या घरामध्ये पाहिजे.
हा. हो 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 हो. ही ट्रॉफी म्हणून. हा हा हा.
तर तर तुम्हाला ह्यापूर्वी पण अनेक ट्रॉफ्या मिळालेल्या आहेत.
भरपूर भरपूर ठिकाणी.
कुठल्या कुठल्या स्पर्धा गाजवल्या त्यांनी?
ह्यानं भरपूर पंढरपुरात भारत नानाचं भगीरथ दादानं प्रदर्शन भरलं होतं.
बरोबर, हा, त्यामध्ये पण मिळाले.
हा, त्या ठिकाणी बी मिळाली.
हम्म.
परत ह्याच्या आधी पुसेगावला गेलतो गेल्या वेळेस, तिथं तिसरा नंबर मिळाला.
बर बर बर
परत गणेशवाडीला गेलतो, गणेशवाडीला दुसरा नंबर मिळाला.
बर. हम्म. बर.
परत कोल्हापूरला गेलतो, तिथं बी नंबर मिळाला.
हम्म.
पण चॅम्पियनची आमची अपेक्षा होती ती तेव्हा काय पूर्ण झाली नव्हती, ह्या वेळेस झाली.
झाली.
खूप आनंद होतोय.
ही ट्रॉफी जेव्हा हातात घेतली अशी, काय समाधान काय होतं, आनंद?
हम्म. समाधान म्हणजे भरपूर समाधान.
हा,
काय आता तुम्ही सांगण्याचं असा आनंद परत मिळत नाही.
मिळत नाही. होय.
हा,
नाद कसं काय लागला तुम्हाला जनावरांचा असलं खिलारी?
नाद आम्हाला बारक्यापासून लागला आम्हाला नाद.
बर. काय व्हिडिओ बघत होता का काय, कशामुळे नाद लागला? पण
ही आजोबाची परंपरा आहे.
परंपरा आहे,
परंपरा पण नाद लागला.
परंपरा म्हणून नाद लागला.
नाद लागला.
बर. आता ही ठेवा जरा खाली ट्रॉफी. आता काय आहे, ही प्रदर्शनात जवळजवळ एक किती बैल आलं होतं अशा पद्धतीचं तिथं पुसेगावात?
त्या ठिकाणी खूप बैल होती, पण ह्याच्या गटात एक 11 बैल होती.
हम्म. बरं, मग आता निवड करताना काय बघितलं जातं बैला?
हा,
तुमच्या बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बाजी उतर खाली.
हा. उतरा उतरा. हे तुमचं ऐकतोय सगळं.
हो हो, समजा ऐकतोय.
हा.
बैलाची ही पुढल्या पायाची ठेवण, हे ठेवण ही योग्य पाहिजे.
ही ठेवून का? बर. हा.
हे कांबळ, कांबळ हा अशी कमी पाहिजे.
कांबळ. हा हा. बर.
ही डोळ्याचं काळापणा, काजळ, हा ह्याला काजळा बैल म्हणायचं.
ही काळा काजळ म्हणते त्याला. बर. हा हा.
शिंग काजळी, नागफडी काजळी, हा ही वसंड व्यवस्थित पाहिजे, अशी झुलणारी नको.
ही. हा. हा, मग ती अशी एकदम अशी हे आहे, अशी झुलत नाही इकडे तिकडे.
हा हा, अशी योग्य आहे. जी डॉक्टरची निवड असती ती ह्याच्यावर सगळी असती.
हा हा. बर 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 बर.
हा, शिंगाचं ह्याचं टोकदारपणा किंवा व्यवस्थितपणा, हा ह्याचं कपाळ असं मस्त,
हा हा. दिसायला असं एकदम रुबाबदार दिसतोय.
हा स्किन रुबाबदार, स्किन एकदम सफेद पाहिजे, पांढरी.
बर.
हा, दुसरं नक्या काजळ्या पाहिजे,
दुसरीकडे कुठं काळं नाही ह्याला. नक्या वगैरे आणि बाहेर शिपटीचा गोंडा ती.
शेपूट गोंडा काजळा पाहिजे.
हम्म.
बघूया आपण या.
हम्म.
ही काय मारत लात मारायला नाही ना?
नाही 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 नाही, हा शेपूट गोंडा काळा झाला पाहिजे, काळा.
हं, हं.
हा
आता ही एवढं सगळं केलं तुम्ही, काय विशेष कष्ट काय घेत होता ह्याला ह्याला बनवायसाठी?
हो.
या इथं उभा राहू आपण.
विशेष कष्ट म्हणजे एक वेळेस घरचं जेवणात
हम्म, हम्म. इकडे या थोडं, इकडे तोंड कॅमेऱ्याकडे व्हायला.
भाजीसाठी तेल कमी पडलं तर चालेल, पण ह्याच्यासाठी खुराक कमी पडला नाही पाहिजे.
हं. साधारण काय खर्च असतो दिवसाला, किती खर्च येतो साधारण सांभाळायचं म्हणल्यावर?
ह्याला साधारण रोजचा एक 300-350 रुपये खर्च आहे.
300-350 रुपये खर्च आहे.
हो, दोन टायमाचे.
बर. सकाळी ह्याचं कसं असतंय, म्हणजे चाऱ्याचं नियोजन कसं असतं तुमचं सकाळी?
सकाळी चाऱ्याचं नियोजन हिरवा चारा एकदा असतो.
बर. किती वाजता सकाळी जाता हिरवा चारा?
सकाळी ह्याला उठल्या उठल्या रनिंगला न्यायचं पहिल्यांदा.
रनिंगला नेता याला सकाळ सकाळ?
हो, रनिंगला रनिंगला वाटून नेतोय खाली, 1.5 किलोमीटर नेतोय.
कुठे नेता रनिंगला? किती किलोमीटर नेता साधारण? 1.5 किलोमीटर नेता.
हा, या आणायला 1.5 किलोमीटर, असं 3 किलोमीटर ह्याचं रनिंग करायचं.
मी न्यायला 1.5 किलोमीटर, न्या आणायला 1.5 किलोमीटर. बर. हा. बर.
परत त्याला खुराक द्यायचा.
काय देता खुराक मध्ये याला?
खुराक खापरी पेंड, आपली शेंगदाणा पेंड, परत पांढऱ्या मकाचं पीठ भरडा, त्यात थोडं गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ.
बर. बर. हम्म. तांदळाचं पीठ.
हा,
बर. आणि परत दुपारनं?
दुपारनं काय नाही, परत परत 6 वाजता संध्याकाळच्याला 6 वाजता
हा, परत संध्याकाळी 6 वाजता, सकाळी 6 वाजता देता वैरण.
येळभर वैरण परत दुपारपर्यंत, परत 6 वाजता अजून खुराक.
हा. हा. हम्म. खुराक.
संध्याकाळच्या 2 टाइम खुराक.
2 टाइम खुराक.
हा,
काय आहे पण हे एवढं सगळं केलं, नाव काय ठेवले?
नाव बाजी.
बाहेर ठेवले काय बाजी का ठेवले?
हो, हा, पहिल्यापासून पाच सहा आपल्याकडे 8-9 बैल झालेत.
हा.
मग पहिला सायकल्या, परत सोन्या, हा असे भरपूर बैल होऊन गेले.
हा. सायकल एकाच नाव, दुसऱ्या सोन्या.
हा, सायकल्या बैला, दुसरा सोन्या, कर्नाटक चॅम्पियन झालता सोन्या, पण आपल्या महाराष्ट्रात चॅम्पियन होणारा म्हणलं तरी बाजी.
बर. बाजी. बर, या तुम्ही या. तुम्ही पण बघता बैला सगळं, मी आल्यापासून बघतो तुमचं ऐकतोय.
सगळं बघतो आपण. हा, सगळं ऐकतो बाजी.
हा, काय करता तू? तू काय करतो कॉलेज?
कॉलेज चालू आहे 11वी.
11वी. आणि तुझं ऐकतंय ही सगळं, कशी काय सवय लावली?
ऐकतो. सवय ती बारक्यापासून सवय आहे जरा.
बारक्या बरोबर सवय.
सवय हा.
ते मारत कसं काय नाही बैल, नाही तर मारणार असते तर.
बैल नाही मारत.
तू गेलता तिकडे स्पर्धेला, कसं वाटलं चॅम्पियन झाल्यावर?
गेलती. अभिनंदन, छान छान वाटलं आम्हाला, खूप छान.
हम्म. हम्म. ते नाद कसा लागला काय कळना. म्हणजे हल्ली लोक आपल्या भागात नाही जास्त, ती वरचा तीच ती पट्टा आहे तसा सातारा, पुणे, फलटण त्या भागात जास्त बैल.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा, हो हो, त्या ठिकाणी जरा बैलगाडा शर्ती भरपूर चालते, त्यामुळे नाद आहे.
हम्म. हम्म.
ह्या आपल्या देखील भरपूर आहे.
हम्म.
तसं कर्नाटकात म्हणलं तर आपल्यापेक्षा जास्त नाद आहे.
हम्म. हम्म. कर्नाटकात आहे जास्त.
कर्नाटकात कोसा खिलारला त्यांना नाद भरपूर आहे, पण आपल्यात बी हळूहळू चालू झाला आता.
हम्म. हम्म. हम्म.
भरपूर किमतीने पैसे एका लागलेत वासऱ्यांची, पैदा चांगली लागली.
हम्म. ह्याला काय मागणी वगैरे काय आली का तिथं?
हो, मागणी ती आवताडे साहेबानं एक गिरायक बोललो होतं, ज्योतिराम आवताड्यानं, त्यांनी 3 लाखापर्यंत बैल द्यायचा म्हणून मागणी केली.
हं. बर. मग काय हाय विचार?
मग नाही द्यायचा नाही, द्यायचा नाही,
<laughs> का बरं द्यायला नाही? काय या जीव जडलाय?
द्यायचा नाही, काय जीव जडला ह्याच्यावर.
हा?
ह्यानं आपलं काय नसताना शून्यातनं जग निर्माण केले सगळं, म्हणजे माणसात ह्यानं आणले.
शून्यातून वर काढली आपण.
हं.
आज प्रदर्शन झाल्यापासून भरपूर ठिकाणी मला फोन येत होतं पंढरपुरातनं की आपल्या तालुक्याचं नाव लौकिक झालं, पुसेगाव सारख्या ठिकाणी तुमचा बैल चॅम्पियन झाला, कुठं तर तुमचं आपलं नाव निघा लागलंय खिलार क्षेत्रातलं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. बरोबर बरोबर आहे.
मग आज आपल्या गावातले, आमच्या गावचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय सचिन पाटील साहेब आलते, त्यांचे सहकारी आलते, येऊन आमचा सत्कार हे करून बैलानं हा प्रतिष्ठा मिळवून दिली.
हम्म. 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 म्हणजे बैलानं तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून दिली. हम्म? ही दुसरी पण जनावर बरीच आहे ती, ही बैल आहे दुसरी जनावर, म्हशी आहे त्या.
होय होय होय, आपल्याकडे 30-35 जनावर आहे ती.
30-35 जनावर आहेत.
होय, शेतकऱ्याला ह्याच्याशिवाय दुसरं काय?
हा?
हा, शेतकरी आपण शेती करतो म्हणजे हा, हे आमच्या घरातलं सोनच.
शेतकऱ्या घरातलं सोनं म्हणते ह्याला. हम्म. काय भविष्यात काय अजून बैल वाढवायची ती काय करायचं?
हो, वाढवायची ती, वाढवायची ती बैल.
हा.
ह्याच्या दावणीला अजून 2 बैल तर आणखी वाढवायची, चांगली बैल, चांगल्या क्वालिटीची, चांगली टॉपची.
बर. हम्म.
आमचे सहकारी मित्र पण माझ्यासाठी भरपूर आबदतात.
बर.
आमचे भैया खिलारे, दादा खिलारे, त्यांचंही माझ्या मागं पळण्यामागं भरपूर त्यांचं कष्ट आहे.
बर. आता काय हा.
देगावचे संताजी पाटील आहेत, परत तिथं विश्वनाथ रोकडे म्हणून आहेत.
बर. हम्म.
माझ्यासाठी भरपूर आबदतात ते. कुठं प्रदर्शनाला जायचं म्हणलं का तिथं कुठं कमी पडू देत नाहीत.
हम्म. आता काय स्वप्न राहिले?
स्वप्न आता यांच्यासाठी, आता ह्यांनीच आपल्याला ह्याच्यात केलंय, मी माणसात आणले,
हम्म.
माणसाचा.
आता ह्यांना काय कमी पडू द्यायचं नाही, एवढं स्वप्न, काय कमी पडू द्यायचं नाही.
काय काय पडू देत नाही. बर. आता गाय वगैरे दाखवायला येत असलेल्या काय साधारण राहतं त्याचं?
हो, येते. होय होय, त्याचा आपण 1,500 रुपये घेतो एका गायला रेतनासाठी.
एका गायला 1,500 रुपये घेत.
हा, हो
बर, ठीक आहे. अभिनंदन तुमचं.
हो, धन्यवाद.
पुसेगाव चॅम्पियन म्हणजे प्रत्येक बैलगाडा किंवा प्रत्येक बैला मालकाचं स्वप्न असतं पुसेगाव चॅम्पियन होणं.
हो हो हो,
एवढी मोठी स्पर्धा आहे तिथली. काय आहे त्या स्पर्धेत काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला?
स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आता तरुण पिढीला ह्यातला जरा नाद कमी झालाय.
हम्म. कमी झालं.
तर मशागतीसाठी ट्रॅक्टर विक्टर आल्यामुळे ही जरा प्रथा बुडत चालली.
हम्म.
पण एक वेळेस त्या ठिकाणी जाऊन जर बघितलं यात्रेत तर तो तिथनं निर्णय करूनच येणार.
बरोबर. हम्म. हम्म.
असं नवीन पिढीतला तर कोण गेला तर माझ्या ठिकाणी घरापुढे गाय असली पाहिजे, मी
हम्म. बर. हम्म. या इकडे. हा. हा.
देखील एखादी अशी पैदास केली पाहिजे.
बर.
हा,
हम्म. काय
जो ह्याच्यात आनंद आहे ती काय कशातच आनंद नाही.
पहिली स्पर्धा आठवते का कुठली बघायला गेलेला प्रदर्शन?
हो, आठवतंय की लहानपणी असताना मी भरपूर प्रदर्शनात जात होतो वडिलासोबत, पण वाटायचं मनात वाटायचं आपल्या घरापुढं असावं, आपलाही बैल असा काहीतरी यावं, ती इच्छा पूर्ण झाली आता.
कुठे गेलता? हा. हं. हं. इच्छा पूर्ण झाली.
हो.
बर. आता काय सांगाल लोकांना
लोकांना काय खिलार खिलार बैलाबद्दल एखादी तर गाय दारापुढं पाहिजे खिलार.
खिलार बैलाबद्दल काय सांगाल? हम्म. हम्म. आता ती जर्शांचं प्रमाण वाढायला लागले हो.
आता जर्शांचं प्रमाण वाढायलंय,
हम्म.
छोटे मोठे रोग देखील पुढे चालले, या लागले, वर तोंड काढतात.
हम्म. हम्म. हम्म.
खिलार जर गाय, खिलार गाय अशी आहे, सूर्यनाडीचा प्राणी म्हणलं तर खिलार गाय आहे.
हम्म. बर.
हा, खिलार गायच्या सकाळपारी एक 5 मिनिटं जर वशिंडावरून हात फिरवला असा, हा, तर त्याची साखर शुगर देखील कमी होते.
हम्म. तिथं. हा. बर.
हा,
म्हणजे ती सगळं आयुर्वेद आहे.
आयुर्वेदिक आहे, त्यात भरपूर ताकद आहे खिलारमध्ये, पण अजून आपल्याला कळलंच नाही.
महत्व कळलं नाही.
आपलं खिलार गाईचं शेण जे आहे ते एका ठिकाणी ठेवून बघा आणि दुसऱ्या बी जर्शीचं एका शेण एका ठिकाणी ठेवून बघा.
बरोबर.
ती खिलार गायचं शेण जे आहे ते 2.5 ते 3 फूट असं काठी परत पुसून बघा, पोकळी निर्माण करते.
होय होय होय. जमीन सुही करते.
ते अर्धा फूट देखील पोकळी करत नाही दुसरं शेण जे आहे.
दुसरं शेण. ते बरेच फायदे आहेत ह्याचे.
बरे फायदे, लय फायदे आहेत, पण आता काय झालं.
पण तुमच्यासारखी लोक आहेत तोपर्यंत अजून त्यांचं अस्तित्व काही संपत नाही.
हो.
हा?
संपू द्यायचं नाही आपण. आपली पिढी आता आमची मोरची पिढी आता लहान जी आहे ती ती देखील ह्याच्यातच. आम्हाला दुसरं काय आता एखाद्याला दीपावलीला गाडी आणू वाटते घरापुढे, काय करा वाटतं, पण आम्हाला एखादं वासरू असं आणू वाटतं.
<laughs> हा, क्या बात. म्हणजे शेतकऱ्यांची जी काही प्रेम आहे खिलारी जनावरांचं, बैलावरचं, त्यांना आता खूप चांगलं वाक्य बोलले की दिवाळी आली, नवीन वर्ष आलं की आपल्याला एखादी फोर व्हीलर आण वाटती, टू व्हीलर आण वाटती. मात्र जो काय अस्सल खिलार प्रेमी आहे त्याला वाटतं की एखादं वासरू आणावं, एखादा बैल आणावं, एखादी गाय आणावं.
वासरू आणावं.
तर हे प्रेम असतं खिलार गायींचं. आणि हा बाजा पुसेगावचा चॅम्पियन झाला ह्या वर्षी.
2025चा चॅम्पियन.
चॅम्पियन झाला आणि इतिहासात नाव कोरलं जाईल आता.
इतिहासात नाव कोरलं,
पुसेगावचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल सगळा बैलांच्या चॅम्पियनचा, तेव्हा आंबेगाव तुमचं गायकवाड म्हणून कुटुंबाचं नाव तिथं कोरलं जाईल.
हो, हो.
अशा पद्धतीचं काम बाजाने केलेलं आहे. आणि तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही ह्यासाठी एवढं मोठं कष्ट घेतलेलं आहे.
धन्यवाद. हो.
सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Ambe.